सरकारमधले अनेक मंत्री आता औरंगजेबाच्या कबरीच्या मागे लागले, त्यानंतर तिथली सुरक्षा देखील आता वाढवण्यात आली आहे. कुणी औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी आक्रमक आहे तर कुणी वाचवण्यासाठी आक्रमक आहे. तर राज्य पुन्हा या सगळ्या खडतर मार्गावर प्रवास करते असं वाटतंय.
माझी हात जोडून या महाराष्ट्राच्या मायबाप दोनशे आमदारांच्या सरकारला विनम्र विनंती, दोनशे अडीचशे जेवढे काय त्यांचे आमदार आहेत आणि सत्तेमध्ये, त्यांची माझी हात जोडून विनंती की हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र. अहो इतिहासकारक आहेत, इतिहासात जरूर रमा, पण त्याचं गलिच्छ राजकारण करू नका. इतिहासकारकांना तो निर्णय घेऊ दे, जो काय अयोग्य योग्य ते इतिहासकारक ठरवतील काय योग्य काय अयोग्य, हा पहिला मुद्दा. दुसरा, बाकीच्या या गोष्टींमध्ये ह्या बऱ्याच गोष्टी म्हणजे परवाच्या दिवशी जेजुरीचा जो विषय निघाला, या आस्थेच्या विषयात मी स्वतः जेजुरीला वर्षातून पाच सहा वेळा खूप आस्थेने जाते. तो प्रत्येकाचा वैयक्तिक आस्थेचा विषय आहे, त्याच्यात कोणी ढवळाढवळ करू नये या मताची मी आहे. प्रत्येकाच्या आस्थेचा मान सन्मान आपण सगळ्यांनीच करावा, हेच आपल्याला शिकवलेलं आहे, हेच मराठी आणि भारतीय संस्कार आहेत. त्यामुळे ह्याच्यात रमण्यापेक्षा ते इतिहासकारकांना काम करू द्या, ते आपल्याला रिपोर्ट देतील आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकार निर्णय घेईल. ते करण्यापेक्षा आत्ता जे एक्सपर्ट्स आहेत त्यांना ते काम द्या. आत्ता आपण आणि या सरकारने भारताची आणि महाराष्ट्राची इकॉनॉमी, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, टॅरिफवर होणारा इम्पॅक्ट, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शिक्षकांच्या आत्महत्या, शिक्षण, ह्या सगळ्यावर काम करणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी तर निवडून दिलंय. आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे एकवीसशे रुपये कसे होतील याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. राज्यात इन्व्हेस्टमेंट कशा येतील याच्यासाठी काम. पण ज्या पद्धतीने महाराष्ट्रात क्राईम आणि एक्स्टॉर्शन वाढतंय, कशा गोष्टी चालणार आहेत या राज्यात? रोज एक्स्टॉर्शनच्या केसेस या राज्यात सगळीकडे तुमच्या चॅनल्सवर आणि वर्तमानपत्रात येतात, कशा इन्व्हेस्टमेंट येतील या राज्यामध्ये? मी माझं मत तुम्हाला सांगते, माझं मत आहे की इतिहासकारकांनी इतिहासाचा अभ्यास करावा आणि आपल्या राज्याला डायरेक्शन द्यावी. मी स्वतः नेहमी, तुम्ही माझ्या सगळे प्रेस कॉन्फरन्सेस, माझी भाषण सगळं काढून टाका, मला इतिहासावर भयंकर प्रेम आहे. ते इतिहास चालू राहावा त्याच्यासाठी ए एस I आहे. ए एस I आजकाल I S आयवर पण मीडियामधून आरोप होत आहे. कॅरव्हॅन नावाच्या मॅगझिननी इतिहासावर ए एस आयवर खूप मोठी स्टोरी केली आहे. त्याच्यानंतर आउटलुक मॅगझिननी केली, आताही मागच्या आठवड्यात एक आलेली आहे, मला वाटतं न्यूज वीक किंवा कशामध्ये. तर इतिहासाचा अभ्यास जरूर व्हावा, तो झालाच पाहिजे. ते पारदर्शकपणे जे खरं आहे, सोयीचा इतिहास नाही, तो खरा आहे, तो इतिहास बाहेर आलाच पाहिजे. पण त्याच्याबरोबर उत्तम प्रशासक, ताई जे म्हणल्या शिव जय शिवराय काय म्हणत, उत्तम प्रशासक म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघतो. तेच राज्य, शिवरायांचं स्वप्नातलं राज्य, ते राज्य महाराष्ट्रात व्हावं हाच आमचा वार आहे. म्हणून मी नेहमी इकॉनॉमीवर बोलते. मी सारखं म्हणते की इतिहासात जरूर तुम्ही करा, पण इतिहासाबरोबर महाराष्ट्राची economics, budget, fiscal deficit management आणि सगळे प्रोग्रॅम्स ऑफ डेव्हलपमेंट, शिक्षणात लक्ष घातलं पाहिजे, आरोग्य सेवात लक्ष घातलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींमध्ये जातीने या सरकारने.